हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. बरेच दिवस झाले कुठला ब्लॉग टाकला नव्हता, तर चला म्हटलं आज आमच्यासोबत सकाळचं रुटीनसोबत शेअर करावं. सोबतच अभिचे ना स्कूल सुरू झाला होता, तर इथं तो छान असा झोपलेला होता. मग ना इथं तो झोपला होता तोपर्यंत तिथं स्वयंपाक वगैरे करून घेतला. आता स्वयंपाकामध्ये ना यांच्यासाठी मी पातळ भाजी बनवली होती मटकीची आणि अभिसाठी सुकी भाजी बनवली होती बटाट्याची, एकदम साध्या पद्धतीनं बनवली होती. सोबतच इथं त्या चपात्या पण इथं तयार होत्यात. मग इथं लगेच त्याला उठवलं आणि बघू शकता इथं शाळेचा पहिला दिवस होता आणि त्याला उठूशी वाटत नव्हतं, सात वाजले होते आणि मग त्याला उठवलं मी. मग त्याला तो फ्रेश वगैरे होत होता तोपर्यंत इथं ना मी लगेच त्याचा टिफिन वगैरे भरला. तर त्याला इथं चपाती, भेंडीची भाजी, सॉरी बटाट्याची भाजी आणि चपाती दिली आणि यांना मटकीची भाजी दिली होती. तर त्या मटकीला मोड आलेले नव्हते, अशी भिजवलेली होती. तर त्यामुळं मग दोघांचे टिफिन लगेच पॅक केले. अभिचं पण आवरून दिली, त्यांनी पण नाश्ता वगैरे केला आणि लगेच तो निघाला. तर मला चार चार वेळा बाय करत होता स्कूलला निघाला तर, आणि मग लगेच तो इथं निघाला स्कूलला. आज ना पाऊस थोडासा बंद झाला होता, छान असं ऊन पडलं होतं, तर त्यामुळं. आणि सकाळचं हे त्याला सोडत असतात, त्याला सोडत आणि तसंच मग त्यांच्या ड्युटीवर जातात, तर त्यामुळं सकाळचं मला काही टेन्शन नसतं. त्यामुळं मग यांच्यासोबतच त्याची तयारी करून द्यायला लागते. मग खाली गेला, गाडीवर बसला आणि जाऊपर्यंत मला बाय करत होता. तर तो स्कूलला गेला की मला तर अजिबातच करमत नव्हतं, कारण की एवढ्या दिवस सुट्ट्या होत्या, घरी होता आणि घरी असल्यामुळं थोडंसं सवय लागली होती. आता त्याची स्कूल सुरू झाली म्हटल्यावर थोडंसं वेगळंच रुटीन असायला असते. आणि सोबतच आज ना पाऊस पण उघडला होता, कारण की एवढ्या दिवस तर खूप सारखाच पाऊस पडत होता, तर त्यामुळं मग तो गेला आणि मग मी राहिलेली कामं आहे ना सगळे करून घेतले. सगळ्यात अगोदर किचन वगैरे आवरून घेतलं, जी भांडी वगैरे पडलेली होती, कारण की तो असला की मग मी काहीच करत नाही, त्याचं आवरून देऊपर्यंत टाईम होऊन जातो, कारण की सकाळची शाळा लवकर असती, त्याला आठ वाजेलाच जायला ला लागतं, तर त्यामुळं मग ना सगळे कामं होत नाही. मग त्यानंतर तो गेल्याच्या नंतरच जे माझे कामं असतात तेच मग इथं मी चाललेले होते. किचन वगैरे क्लीन करून घेतलं, भांडी वगैरे ते मग सगळे घासायचीच होती. सोबतच ना इथं झाडू वगैरे पण मी मारून घेतला होता, कारण की झाडू मारला नव्हता, तो गेल्याच्यानंतर झाडू वगैरे मारला आणि जे ब्लँकेट वगैरे राहिलं होतं ना, जो पसारा तो पण मी लगेच उरकून घेतला, कारण की सकाळची ना खूपच धावपळ होत असती, तर त्यामुळं त्यामध्ये व्हिडिओ शूट करायचं म्हटलं ना तर खूपच असं अवघड होतं. त्या मग ना मी पटपट सगळी कामं वगैरे उरकून घेतली माझी. त्यानंतर ना आंघोळ वगैरे केली. सगळ्यात अगोदर मी देवपूजा करून घेतली, देवपूजा केली आणि इथं तुळशीला पण मी अगरबत्ती लावली होती. आणि बघू शकता पाऊस नऊ होता तोपर्यंत इथं माझे झाडं किती छान असे एकदम मस्त टवटवीत झालेले होते. आज पाऊस उघडला होता तर ना झाडांच्या कुंडीवर थोडंसं असं असं शेवाळ आलं होतं, तर ते पण काढायचं होतं. पण चला म्हटलं आता जास्त भूक लागली होती, मग ना सगळ्यात अगोदर इथे चहा मी ठेवून घेतला, कारण की सगळे कामं उरकले होते माझे आणि सकाळचे म्हटलं ऊन पडलं तर त्यामुळेच मग मी ना लवकर लवकर कपडे धुवून टाकले. तर म्हटलं सांगता येत नाही पुन्हा, कारण की दुपारचं पाऊस येण्याची शक्यता असते, तर त्यामुळे मग मी इथे ना सगळ्यात अगोदर सगळे कामं करून घेतली, मग देवपूजा केली आणि मग इथं मी चहा ठेवला होता. भूक तर लागली होती आणि आभी नव्हता तर त्यामुळं करमत पण नव्हतं. मग ना इथं वाजले होते बारा, बारा वाजूपर्यंत मी चहा, बारा वाजता मी इथं माझी चहा घेत होते, कारण की सकाळी कामाच्यात लागलं ना तर एकदा कामच करावं वाटतात. मग ना छान अशी मी चहा वगैरे घेतली आणि थोडंसं बसले. तेवढ्यात लगेच ना मग एक वाजला होता आणि मग एक वाजता परत त्याला जायची तयारी करायची होती. मग इथं मी केस विंचरले नव्हते, केस मी केस विंचरून घेतले आणि ड्रेस कोड चेंज केलाच नव्हता. म्हटलं चला असू द्या, तर असंच मग आवरलं आणि लगेच मग निघाले होते त्याला घ्यायला. तर शाळा त्याची आली दीडला सुटत असते, तर त्यामुळे मग मी अर्धा तास मला लवकरच जायला लागतं, कारण की चालत जायचं म्हटलं की थोडा उशीरच लागतं आणि रस्त्याने तर एवढी ट्रॅफिक असते ना खूपच. मग ना लगेच इथे मी निघाले होते, सोबत छत्री पण चालवली होती, म्हटलं सांगता येत नाही पावसाचं, कधी पण पाऊस येऊ शकतो म्हणून. मग लगेच त्याला घेतला आणि फायनली घरी आले. घरी आले आणि त्याचं इथं लगेच चाललेलं होतं. न इथं त्याचं त्याला फ्रेश वगैरे केलं, चेंज वगैरे केलं त्याचं आणि त्याचं आवरून दिलं. आणि त्याला ना येता वेळेस आम्ही दही आणली होती, तर त्याला दही खूप आवडते, तर आवडते मग त्यामुळे त्याचं चाललेलं होतं, माझं आवरू नको अगोदर मला खाऊ दे म्हणून, त्यामुळे ते पळत होता. तर म्हटलं एकदा खेळायला लागलं की मग खेळतच असतात, मग ते सगळं तसंच राहून जातं. एकदा फ्रेश वगैरे झालं ना तर मग टेन्शन नाही राहत. मग असं त्याचं सगळं इथं आवरून दिलं. आणि मी बरेच दिवस झाले ब्लॉग टाकला नव्हता, कारण की असंच थोडंसं हे होतं, म्हटलं खूप असं थकवल्याने होत होतं आणि थोडासा आराम करावा असं वाटत होतं. थोडीशी तब्येत पण ठीक नव्हती म्हणून म्हटलं थोडंसं आराम करा. पण परत थोडंसं वाटलं बरं आणि म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करूया थोडासा नॉर्मल, कारण की आता शाळा सुरू झाली म्हटल्यावर रुटीन पण माझं चेंज झालं. मग ना त्याचं आवरून वगैरे दिलं इथं आणि लगेच ना इथं मी जेवण करायला घेतलं, कारण की चहाच घेतला होता. तुम्ही बघितला असं मी नाश्ता काही केला नव्हता, चहा घेतला आणि मग दोघांनी मिळून छान असं जेवण केलं. आणि इथं खाली शेजारची भाजीवाली बाई आहे, तिने आबीसाठी ना इथं मक्का दिली होती शाळेतून येता वेळेसच. तर ना मग तिथं मी इथं सोलून घेतली, आबीला खूप आवडते. आणि पाऊस प असला की मक्का खाण्याची खूपच वेगळी मजा असते, पण आता सध्या पाऊस पण बंद होता, तर म्हटलं चला आता पाऊस बंद आहे म्हणून खाणं सोडायचं नाही. तर ना मग इथं छान अशी मी मक्का सोलून घेतली आणि तुम्ही बघू शकता खूप छान अशी मोठी होती आणि छान अशी एकदम कवळी कवळी लुसलुशीत होती एकदम.
गावरान होती का काय सांगता येत नाही, पण मग ना खूपच छान होती अशी. मग छान अशी सोलून घेतली, त्याचे दोन तुकडे करून घेतले. म्हटलं गॅसवर एवढं भाजणार नाही, मग ना दोन तुकडे केले आणि गॅसवर छान असं भाजून घेतलं. आता गॅसवर भाजलेलं हे चांगलं नसतं, तर गॅसवर आपण चुलीवर भाजतो ते छान असतं. हे ना गॅसवर भाजलं ना हे चांगलं नसतं कधी पण आरोग्यासाठी. पण आता काय करणार, भाजायचं म्हटलं की दुसरं काय पर्यायच नाही आहे. तर त्यामुळं मग ना इथं मी गॅसवरच भाजून घेतलं होतं नॉर्मल असं. तर माझ्याकडं काडी पण नव्हती, मग मी ना चाकू असं घालवला आणि असं भाजून घेतलं. छान असं दोन्ही साईडनं भाजलं, लगेच गॅस बंद केला आणि त्याला आहे ना छान असं ना मी लिंबू लावून घेतलं होतं. जेव्हा आपण लिंबू आणि मीठ लावतो ना तेव्हा खाण्याची टेस्ट एवढी छान लागते ना, एवढी भारी लागते ना तर खूपच. तर त्यामुळं मग मी काय केलं, एक अर्धा लिंबू होता ना तर तो दोन्ही साईडनं कट क हे दोन्ही साईडनं आहे ना लावून घेतला सगळीकडून. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने लावून घेतला. सोबतच ना थोडंसं त्यावर मीठ पण घातलं, सगळीकडं मीठ चोळून घेतलं आणि खरंच ना एवढा टेस्टी लागत होता ना तो खूपच छान लागत होता. इतकी छान अशी टेस्ट लागत होती होती. आणि मग माझं इकडं चाललेलंच होतं, तर अभि तोपर्यंत लगेच अभ्यासाला बसला होता, कारण की अभ्यासाचा लोड खूप आहे आता. तर त्यामुळे लगेच तिथे तो अभ्यासाला बसला होता, लर्न करत होता. मग सोबतच त्याला ना मी ते कण मक्काचं कणीस त्याला भाजून दिला आणि तो एवढा खुश झाला ना, तर त्याचं रिॲक्शन तुम्ही बघा. त्याचं त्याला अचानक दाखवलं ना तर त्याचं रिॲक्शन किती छान होतं, बघू शकता. त्याला क अगोदर कळलंच नाही की मी त्याला काय देत आहे म्हणून, नंतर मग कळलं, मग लगेच हसला, एवढा क्यूट हसला ना तो. मग छान असं त्याने एन्जॉय केलं. कारण की ना छोट्या छोट्या खुशी, छोट्या छोट्या गोष्टीमध्येच लेकरांना ना खूप अशी खुशी होत असते. आणि बघू शकता किती छान असा तो खात होता. मग त्याने खाल्लं ना मग मला पण भारी वाटलं. त्यानंतर ना खूप सारे असे बुक्स आणि नोटबुक्स आले होते, तर मग ते तयार करायला लागलो. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय.